ताई, बोला, तुम्हाला कसं वाटतं?
साई राज मित्र मंडळच्या तर्फे जनार्दन काळे सर आणि जनार्दन काळन सर आणि अलकाताई काळन यांच्यातर्फे जे मला त्यांनी सन्मान दिला आहे, त्याच्याबद्दल मला खूप
आनंद वाटतो.
आनंद वाटतोय, कारण त्यांनी मला खाकीच्या वर्दीमध्ये पण बाईच्या रूपामध्ये मला त्यांनी सन्मान केला आहे, त्याच्याबद्दल मला त्यांचं मी आभार मानते.
साईराज मित्र मंडळाचे अध्यक्ष.
नमस्कार, मी सौ ममता आनंद सरमळकर. आमचे साईराज मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री साईराज मित्र मंडळाचे अध्यक्ष जनार्दन हरिभाऊ काळन आणि महिला अध्यक्ष श्री अलकाताई काळन यांच्या बाबत हा जो कार्यक्रम राबवला जातो, रोजची लकी ड्रॉ असतो, रोज महिलांसाठी पैठणी, चांदीचा शिक्का आणि नवचंडी होम, परत मुलांसाठी चित्रकला स्पर्धा आणि रिबीन आणि होम मिनिस्टर असे आणि नवचंडी होमचा आपला भंडारा, हे असे काय काय विविध कार्यक्रम राबवले जातात आणि ते सह उत्साहाने सगळे जमा असतात. असंच कायम हे कार्यक्रम चालत राहावं ही आमची देवी चरण प्रार्थना.
जनार्दन हरिभाऊ कालन, अध्यक्ष, साईराज मित्र मंडळ. आमच्या नवरात्र उत्सवाचे 22वं वर्ष आहे. आता विचारा.
आपण नागरिकांना आकर्षक बक्षीस काय देतात?
आमच्या मंडळातर्फे महिलांसाठी आकर्षक अशी बक्षीस असतात, विविध स्पर्धा असतात आणि विद्यार्थ्यांसाठी चित्रकलेच्या स्पर्धा आणि आदिवासी भागामध्ये आमच्या मंडळातर्फे साडी वाटप होतं आणि याचं हे बघ, म्हणून नाव घ्या, पुढे बोला तुम्हाला.
ताई, काय सांगणार, काय तुम्हाला बक्षीस मिळाले, कसं वाटतंय?
मला खूप खूप म्हणजे खूप छान वाटतंय. आपल्या इथे देवीच्या कृपेने मला आज माझा लकी ड्रॉ लागला. मला बक्षीस खूप म्हणजे खूप म्हणजे हे वाटतंय, अभिमान वाटतोय. दादा जनार्दन काळन यांच्या मार्फत हा देवी मातेचा सोहळा साजरा केलेला मला.